प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजपची जोरदार पदयात्रा, प्रचाराची सांगता उत्साहात, अखेरच्या क्षणी भाजपाने घेतली मुसंडी. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चारमधील भाजपाचे उमेदवार निरंजन सुरेश आवटी, विद्या नलवडे, अपर्णा विवेक शेट्टी आणि मोहन वाटवे यांनी आज प्रभागातील प्रमुख मार्गावरून भव्य पदयात्रा काढत प्रचाराची सांगता केली. ब्राह्मणपुरी येथील काशीकर मंगल कार्यालय येथून पदयात्रेस सुरुवात झाली. ही पदयात्रा काशी विश्वेश्वर मंदिर, खाडिलकर बोळ, शिवनेरी चौक, शाळा क्रमांक एक, होळीकट्टा, शनिवारपेठ आदी परिसरातून मार्गक्रमण करत पार पडले. या पदयात्रेत महिला व पुरुष मतदारांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. चौका चौकात फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली होती, तर रॅलीच्या संपूर्ण मार्गावर जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. भाजपाच्या उमेदवारांना नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरला. एकूणच पदयात्रेदरम्यान दिसलेला जनसमर्थनाचा ओघ पाहता प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजपाच्या विजयावर शिक्कामोर्तब होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थित कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली.